Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. मित्र, आज आपण बोलणार आहोत राहुल गांधींच्या लोकसभेतल्या भाषणाबाबत. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरच्या चर्चेला उत्तर देताना राहुल गांधींनी आज नव्या लोकसभेतलं आपलं पहिलं भाषण केलं. विरोधी पक्षनेता म्हणून पहिलं भाषण. हे भाषण याचं वर्णन जर एका शब्दात करायचं तर जबरदस्त हा एकच शब्द या भाषणाला लागू होईल. विराट कोहलीच्या धुवाधार बॅटिंगची या भाषणाची तुलना होऊ शकेल इतकं हे घणाघाती भाषण होतं. मित्र हो, राहुल गांधींची आक्रमक भाषणं यापूर्वी आपण लोकसभेत बघितली आहेत. ते थोडक्यात बोलत होते, पण आज त्यांनी एक तासाहून अधिक काळ भाषण केलं, 1 तास 44 मिनिटं. या भाषणामध्ये त्यांचा जो आत्मविश्वास दिसत होता तो जेत्याचा आत्मविश्वास होता. लक्षात घ्या, जनतेचा पाठिंबा मिळालेला नेता जेव्हा बोलतो तेव्हा त्या बोलण्यातलं तेज, त्या बोलण्यातला उत्साह, त्या बोलण्यातला आवेग वेगळा होत असतो. आज राहुल गांधींच्या भाषणामध्ये हा आवेग होता. अत्यंत आक्रमक, अत्यंत आत्मविश्वासपूर्ण असं हे भाषण होतं आणि संसदेच्या इतिहासामध्ये चांगल्या भाषणांच्या यादीत या भाषणाचा समावेश निश्चितपणे होईल असं मला वाटतं. माझी तुम्हाला विनंती आहे की लोकसभा टीव्हीच्या वेबसाईटवर जाऊन किंवा यूट्यूब चॅनलवर जाऊन हे भाषण जरूर पहा. स्वतः राहुल गांधींनी आपल्या यूट्यूब चॅनलवर हे भाषण टाकलेलं आहे. त्यानंतर इतर वेब पोर्टल्सवर हे भाषण उपलब्ध आहे. कारण एक अत्यंत आक्रमक चांगलं भाषण कसं असावं याचं हे भाषण उदाहरण होतं. आज राहुल गांधींनी भारतीय जनता पक्षाच्या खासदारांना त्यांच्याच खिंडीत गाठलं. म्हणजे ही मंडळी मोदींपासून सगळे त्यांचे खासदार रामाचं नाव घेऊन कायम राजकारण करतात. राहुल गांधींनी त्यांना आज शिवाचं नाव घेऊन काय मांडता येतं हे दाखवलं आणि राहुल गांधींनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाच जय संविधान म्हटलं आणि त्यानंतर शिवाची प्रतिमा दाखवली, शंकराची प्रतिमा दाखवली. त्यामुळे भाजपचे सगळे वरिष्ठ नेते मोदींसकट आणि सगळे खासदार काही काळ स्तंभित झालेले दिसले. राहुल गांधींनी शिवप्रतिमा का दाखवली आहे असा प्रश्न त्यांना पडला. लोकसभा अध्यक्षांनी तर राहुल गांधींना सांगितलं की कोणत्याही प्रकारचे फलक संसदेमध्ये, लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये दाखवायचे नाहीत असा संकेत आहे, असा नियम आहे. तरीसुद्धा राहुल गांधींनी माघार घेतली नाही. शिवप्रतिमा दाखवायला, शंकराची प्रतिमा दाखवायला तुमचा विरोध आहे का, तुमची बंदी आहे का, हे सांगा असा आग्रह ते धरत राहिले आणि ही प्रतिमा दाखवत राहिले. राहुल गांधी शिवप्रतिमा का दाखवत होते याचं कारण डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी भारतीय संस्कृतीमध्ये रामकृष्ण शिव याविषयी जे लिखाण केलं आहे त्याचा बेस या सगळ्या मांडणीला होता असं माझं मत आहे. भारतीय संस्कृतीमध्ये रामकृष्ण आणि शिवाचं अनन्यसाधारण स्थान आहे आणि ही तिन्ही दैवतं वेगवेगळ्या वृत्तींचं प्रतिनिधित्व करतात असं डॉक्टर लोहिया म्हणतात. आज राहुल गांधी जे म्हणाले ते विषप्राशन करणाऱ्या शिवाची प्रतिमा आहे. हा शिव आपल्याला सांगतो, हा शंकर आपल्याला सांगतो की कोणालाही भिवू नका, भिवू नका आणि कोणालाही भिवू नका. डरो मत आणि डराव मत असे राहुल गांधींचे शब्द होते. द्वेष पसरवू नका, नफरत नाही फैलाना हेही राहुल गांधींचं म्हणणं होतं. आणि हा शंकर आपल्याला हेच सांगतो, त्याने गळ्याभोवती एक नाग बांधलेला आहे, हा नाग त्याला डसू शकतो. हा धोका आम्ही सगळ्यांनी, विरोधी पक्षांनी या लोकसभेमध्ये सत्य सांगण्यासाठी पत्करला असंही राहुल गांधींनी सांगितलं. राहुल गांधी एवढ्यावरच थांबले नाही, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना त्यांनी पुढेही बुचकळ्यात टाकलं. कारण ते असं म्हणाले, या शंकराचा जो हात आहे तो असा आहे, ही अभयमुद्रा आहे आणि ही अभयमुद्रा काँग्रेसच्या हातात सुद्धा आहे. भाजपला खरा धक्का इथे बसला. शिवाची अभयमुद्रा आणि काँग्रेसच्या हाताची अभयमुद्रा याची तुलना राहुल गांधींनी केली. आणि मग पुढे ते म्हणाले, त्यांनी गुरु नानकाचं चित्रसुद्धा दाखवलं, तिथे सुद्धा हात असाच होता, ही अभयमुद्रा होती. त्यानंतर इस्लामशी संबंधित त्यांनी प्रार्थनेची मुद्रा दाखवली, त्यामध्येही ती अभयमुद्रा होती. महावीर जैनाचं नाव त्यांनी घेतलं, त्याच्यामध्येही ती अभयमुद्रा होती. ख्रिस्ताच्या प्रतिमेमध्ये सुद्धा ही अभयमुद्रा होती. या सगळ्या प्रतिमा राहुल गांधींनी लोकसभेचे अध्यक्ष विरोध करत असताना दाखवल्या आणि याच्या प्रत्येकामध्ये अभयमुद्रा आहे. आणि हे सांगतायत की भिवू नका, कुणाला भिवू नका, नफरत पसरवू नका, द्वेष पसरवू नका, हा संदेश राहुल गांधींनी दिला. आणि ते असं म्हणाले, लक्षात घ्या, भाजपने नंतर बात का बतंगड बनवणं जे म्हणतात ते केलं आणि राहुल गांधींनी हिंदूंवर आरोप केले असा आरोप केला, हा भाजपचा निव्वळ कांगावा आहे, खोटारडेपणा आहे. राहुल गांधी काय म्हणाले, माझं तर तुम्हाला म्हणणं आहे की भाजप किती खोटारडा आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल पुन्हा एकदा भाजपच्या खोटारडेपणाची असंख्य उदाहरणं, मोदींच्या खोटारडेपणाची असंख्य उदाहरणं, अमित शहांच्या बदमाशीची असंख्य उदाहरणं आपण गेल्या 10 वर्षात पाहिलेली आहेत. पण नव्या संसदेत मतदारांचा जो संदेश आहे तो न पचवलेला हा भाजप आहे, त्यामुळे उद्दामपणा तेवढाच आहे. राहुल गांधींनी हा उद्दामपणा एक्सपोज केला. राहुल गांधींनी भाजपचा खोटेपणा चव्हाट्यावर आणला. कसा ते पहा. राहुल गांधी असं म्हणाले की खरा हिंदू कोणालाही घाबरवणार नाही, कोणाचाही द्वेष करणार नाही. आणि ते भाजपकडे बघून म्हणाले, हे जे स्वतःला हिंदू म्हणवतात ते द्वेष करतात, द्वेष पसरवतात आणि हिंसासुद्धा पसरवतात. त्यांचं हे बोलणं जे होतं ते सगळ्या हिंदूंना लागू नव्हतं, त्यांचं बोलणं भाजपला लागू होतं, कारण भाजपवाले स्वतःला हिंदू धर्माचे ठेकेदार मानतात आणि हिंसेचं समर्थन करतात, द्वेष पसरवतात. म्हणून त्यांचं आधीचं वाक्य, त्याचा रेफरन्स आहे की खरा हिंदू द्वेष पसरवणार नाही, कुणाला घाबरवणारही नाही. या वाक्याने नरेंद्र मोदी इतके अस्वस्थ झाले की प्रथा परंपरा सोडून विरोधी पक्षनेत्याच्या भाषणामध्ये ते उभे राहिले आणि हिंदू समाजावर असा आरोप करणं योग्य नाही असं ते राहुल गांधींना म्हणाले. गंमत बघा, राहुल गांधी हिंदू समाजावर आरोप करत नव्हते. राहुल गांधींचं आधीचं वाक्य महत्त्वाचं आहे की खरा हिंदू कोणाचा द्वेष करत नाही, त्यानंतर तो हिंसा पसरवत नाही आणि खोटंही बोलत नाही. आणि नंतर राहुल गांधी मोदींच्या हस्तक्षेपानंतर असं म्हणाले की नरेंद्र मोदी हिंदू धर्माचे ठेकेदार होऊ शकत नाहीत, भाजप हिंदू धर्माचा ठेकेदार होऊ शकत नाही आणि RSS राष्ट्रसंघ सुद्धा हिंदू धर्माचा ठेकेदार होऊ शकत नाही. यामध्ये हिंदू धर्माचा किंवा हिंदूंचा अपमान कुठे आला? उलट राहुल गांधी खरे हिंदू कोण आहेत आणि ते कोणालाही भीत नाहीत, ते सत्यवचनी कसे आहेत हे सांगत होते. पण भारतीय जनता पक्ष आता हरलेला पक्ष आहे, तो आत्मविश्वास गमावलेला पक्ष आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या जुन्या प्रचाराकडे तो वळलेला आहे. हिंदूंना घाबरवून हिंदू असुरक्षित आहेत असं भासवून आपण राहुल गांधींना अडचणीत आणू शकतो असं भाजपला वाटतं. म्हणून आज खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी संसदेची परंपरा सोडून विरोधी पक्षनेत्याच्या भाषणामध्ये हस्तक्षेप करायला उभे राहिले आणि त्यांनी आपण हिंदूंचा अपमान केलाय असा आरोप राहुल गांधींनी केला. या सगळ्या भाषणामध्ये केवळ नरेंद्र मोदी नाही, अमित शहा दोनदा उभे राहिले, भूपेंद्र यादव जे मंत्री आहेत ते दोनदा उभे राहिले. निशिकांत दुबे तर मोदींचे एजंटच आहेत. मी त्यांना मोदींचे मारेकरीच म्हणतो, कारण मोदींना कुणावर हल्ला करायचा असेल तर त्यांना मोदी पुढे करतात. तेव्हा निशिकांत दुबे उभे राहिले. किती जणांनी राहुल गांधींच्या भाषणामध्ये व्यत्यय आणायचा प्रयत्न केला. सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांनी दर 2 मिनिटांनी राहुल गांधींच्या भाषणामध्ये व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला, पण राहुल गांधी ठाम राहिले. सगळ्या अडथळ्यांना तोंड देत त्यांनी 1 तास 40 मिनिटाचं आपलं भाषण केलं आणि ठोसपणे आपले मुद्दे मांडले. पूर्वीचा अनुभव असा होता की राहुल गांधी आक्रमकपणे बोलतात, पण अचानक मुद्दा सोडून भाषण संपवून संसदेबाहेर जातात. आज त्यांनी तसं केलं नाही, सविस्तरपणे बोलले. कोणते कोणते मुद्दे राहुल गांधींनी मांडले? पहिला मुद्दा अभयमुद्रेचा, मग खरे हिंदू कोण हा मुद्दा मांडला, भाजपवर हिंदूंचे ठेकेदार नसल्याचा थेट आरोप केला. त्यानंतर ते अयोध्येकडे वळले आणि त्यांनी असं सांगितलं की अयोध्येत राम मंदिर उभारलं आपण, अयोध्येमधून निवडणूक लढवावी का हा सर्वे करण्यात आला, नरेंद्र मोदींनी तो करवला, दोनदा करवला. तेव्हा त्यांना असं सांगण्यात आलं की अयोध्येमधून निवडणूक लढवू नका, तुम्ही हराल, म्हणून ते वाराणसीला गेले. हे संसदेत बोलले राहुल गांधी. गंमत बघा, अयोध्येत निवडून आलेले अयोध्येतून जे खासदार आहेत ते राहुल गांधींच्या बाजूलाच बसले होते. राहुल गांधींनी त्यांचा रेफरन्स देत सांगितलं की मी काल यांच्याशी बोलत होतो, यांनी सांगितलं की अयोध्येतली जनता भाजपवर आणि नरेंद्र मोदींवर का वैतागली होती. अयोध्येमध्ये नवे रस्ते करण्यात आले, राम मंदिर बांधण्यात आलं, नव्या काही सोयी करण्यात आल्या, पण यासाठी गरिबांचं विस्थापन करण्यात आलं, हजारो छोट्या मोठ्या दुकानदारांना विस्थापित करण्यात आलं, अनेक गरिबांची घरं तोडण्यात आली. यांना आज या क्षणापर्यंतही कोणतीही भरपाई मिळालेली नाही, कोणतंही कॉम्पन्सेशन मिळालेलं नाही. अयोध्येतून भाजपचा का पराभव झाला? लोकसभा मतदारसंघ आहे फैजाबाद, त्याचा अयोध्या हा भाग आहे, तिथे भाजपचा का पराभव झाला? राम मंदिर बांधलं तरी काही का उपयोग झाला नाही, याचीही कारण आहे. तुम्ही जर गरिबाच्या घरावर बुलडोजर चालवाल, गरिबाला भरपाई देणार नाही, गरिबाला विस्थापित कराल, तर तुम्ही निवडणुका जिंकू शकत नाही. हा संदेश आहे अयोध्येचा आणि अयोध्येतल्या प्रभू रामचंद्राचा मोदींना हे सांगण्याचा राहुल गांधींचा प्रयत्न होता. तेव्हाही भाजपवाले अस्वस्थ झाले, त्यांनी गोंधळ घालायचा प्रयत्न केला. आणि लोकसभेचे अध्यक्ष, लोकसभा अध्यक्षांचं वर्तन हे अत्यंत लाजिरवाण आहे. ते पक्षपाती आहेत हे तर आपल्याला माहितीच आहे, पण आज राहुल गांधींनी त्यांना सुद्धा सोडलं नाही.
लोकसभेचं अध्यक्षपद स्वीकारताना तुम्ही मोदींपुढे झुकलात हे त्यांच्या लक्षात आणून दिलं. त्यांनी सारवासारव करायचा प्रयत्न केला. माझ्याशी शेकहँड करताना तुम्ही सरळ होतात, पंतप्रधानांशी शेकहँड करताना तुम्ही झुकलात, हे राहुल गांधींनी अत्यंत उपहासाने लोकसभेच्या अध्यक्षांना सांगितलं. त्यांनी सारवासारव केली, ही माझी संस्कृती आहे वगैरे, परंतु मुद्दा पोचला. सर्वोच्च स्थान कोणाचं आहे तर अध्यक्षांचं आहे, पण अध्यक्ष हे मोदींपुढे झुकले. ते पक्षपाती काय आहेत याचा बाण राहुल गांधींनी सोडून दिला आणि तो नेमक्या ठिकाणी बसला. आता जेव्हा मोदींचं भाषण होईल उद्या, तेव्हा मोदी याला काय उत्तर देतात हे बघण्यासारखं आहे. पण मोदी आणीबाणी वगैरे जुनेच मुद्दे काढतील असं मला वाटतं. मोदींकडे नवे मुद्दे काही उरलेले नाही आहेत. राहुल गांधींनी मोदी मणिपूरला गेले नाहीत यावरही बोट ठेवलं, जोरदारपणे बोट ठेवलं. त्यानंतर अग्निवीर योजना, अग्निवीर योजनेमध्ये दगावलेल्या जवानाला शहीद का म्हटलं जात नाही आणि त्याला योग्य ते कॉम्पन्सेशन का दिलं जात नाही हा प्रश्न त्यांनी विचारला. तेव्हा संरक्षण मंत्री राजनाथ सिंग उभे राहिले आणि ते असं म्हणाले की 1 कोटी रुपये कॉम्पन्सेशन आम्ही त्यांना देतो, पण चर्चा अशी झालेली आहे की त्यांना कॉम्पन्सेशन मिळत नाही जे लष्करातल्या जवानांना मिळतं. राहुल गांधी म्हणाले माझीही माहिती आहे, संरक्षण मंत्र्यांचीही माहिती आहे, तुम्ही शहानिशा करू शकता, पण अग्निवीर योजना रद्द झाली पाहिजे ही मागणीही त्यांनी या निमित्ताने केली. नोटबंदी असो, रोजगार असो, अदानी अंबानी असो, GSTतल्या त्रुटी असो, राहुल गांधींनी प्रत्येक मुद्द्यावर बोट ठेवलं आणि मोदी सरकारचे वाभाडे काढले, मोदी सरकारचे वाभाडे काढले. आणि लक्षात घ्या, हेच भाषण राहुल गांधींनी गेल्या संसदेमध्ये केलं असतं तर त्यांना बोलूच दिलं नसतं भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी. पण आज भाजपवाले गोंधळ घालत होते, हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करत होते. अध्यक्षही त्यांच्याच बाजूचे होते, कारण अध्यक्ष प्रत्येक हरकतीला परवानगी देत होते. मात्र आज विरोधक वरचढ ठरले असं म्हणायला पाहिजे. राहुल गांधी झुकले नाहीत, विरोधकही झुकले नाहीत आणि हा या निवडणुकीत विरोधकांना जे यश मिळालंय त्याचा परिणाम आहे. महुआ मोईत्रांनी नंतर भाषण करताना हे सांगितलं की मला तुम्ही गेल्या संसदेबाहेर घालवलं, पण त्याचा परिणाम म्हणून तुमच्या 63 जागा कमी झाल्या, तुम्ही 303 वरून 240 वर आलात आणि आम्ही 232 आहोत, हे विसरू नका. विरोधकांची ही ताकद आहे, त्याचा प्रत्यय आज राहुल गांधींच्या भाषणाच्या वेळेला या संसदेमध्ये आला आणि यापुढे सुद्धा विरोधक किती कणखर असतील याचं चित्र या भाषणामध्ये दिसलं. शेतकऱ्यांचा मुद्दा, लँड एक्विजिशनचा मुद्दाही राहुल गांधींनी मांडला आणि यापुढे राहुल गांधींना तुच्छ लेखणं भाजपला महागात पडू शकतं हा संदेश त्यांनी दिला. राहुल गांधींचा खूप छळ केलाय भाजपने. राहुल गांधींनी भाषणात सुद्धा याचा उल्लेख केला की मला 2 वर्षाची शिक्षा देवली, तुम्ही माझं घर काढून घेतलं, माझी ईडीतर्फे 55 तास चौकशी केली, हे सगळं त्यांनी सांगितलं, तरीसुद्धा आम्ही सत्याचा मार्ग सोडला नाही. राहुल गांधींचा गेली 10 वर्ष सातत्याने छळ करणाऱ्या भाजपला राहुल गांधी आता अधिकृतपणे विरोधी पक्षनेते झाले, हेच उत्तर आहे, हे जनतेने दिलेलं उत्तर आहे. काँग्रेस पक्षाच्या जागा वाढल्या जनतेच्या पाठिंब्यामुळे झाल्या आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे खासदार आता बॅकफूटवर गेलेले आहेत, ते डिफेन्सिव्हवर आहेत. याचं कारण हेच आहे की जरी सरकार आपलं आलं असलं तरीसुद्धा जनतेने आपल्याला मोठा फटका दिला आहे, हे सत्ताधाऱ्यांना मान्य आहे, पण गुर्मी इतकी आहे की त्यांना ते स्वीकारता येत नाही आहे. त्यामुळे राहुल गांधी भाषण करत असताना शहाणपणा हा होता की विरोधी पक्षनेत्याचं पहिलं भाषण शांतपणे ऐकून घेतलं जाईल. विरोधी पक्षनेत्याने कितीही चुका केल्या तरी त्यांच्या भाषणामध्ये हस्तक्षेप केला जाणार नाही, अडथळे आणले जाणार नाहीत. हे जर सत्ताधाऱ्यांनी पाहिलं असतं तर सत्ताधाऱ्यांची प्रतिमा उजळली असती. पण इथे पंतप्रधानांपासून, संरक्षण मंत्र्यापासून, गृहमंत्र्यांपासून ते साध्या मंत्र्यांपर्यंत सगळे जण राहुल गांधींच्या भाषणामध्ये अडथळे आणायला उत्सुक होते. आणि अमित शहा तर अरेरावीच्या सुरामध्ये अध्यक्षांना सुनावत होते की या भाषणामधलं सत्य काय, असत्य काय तपासा आणि असत्य असलेलं काढून टाका म्हणून. अध्यक्षांना हे समजतंय ना, अध्यक्षांना नियम माहिती आहे, अध्यक्ष हे अनुभवी गृहस्थ आहेत, त्यांनी गेली 5 वर्ष अध्यक्षपद भूषवलेलं आहे. तेव्हा गृहमंत्र्यांनी उठून अध्यक्षांना हे बजावावं यातच दुर्दैव आहे. यातच भारतीय जनता पक्षाचं, सत्ताधारी पक्षाचं, म्हणजे संसदेतल्या सत्ताधारी पक्षाचं जे मानस आहे ते कळतंय, ते पॅनिक मोडमध्ये गेलेले आहेत असं वाटतंय. राहुल गांधींचा नवा हा अवतार बघून ते पॅनिक मोडमध्ये गेलेले आहेत आणि भविष्यात आपल्या ताट्यात काय वाढून ठेवलंय हे त्यांना कळेनासं झालंय असं वाटतंय. मला चिंता या गोष्टीची वाटते की अध्यक्ष ओम बिर्ला ठीक आहे अध्यक्षपदावर बसले आहेत, त्यांच्याबद्दल आदर व्यक्त केला राहुल गांधींनी, पण राहुल गांधी शेवटी हेही सांगायला विसरले नाहीत. पंतप्रधानांकडे बघून त्यांनी सांगितलं की कृपया द्वेष पसरवू नका, भीती पसरवू नका आणि संवाद करा. आम्ही तुमचे शत्रू नाही, विरोधी पक्ष म्हणजे तुमचे शत्रू नाही, उलट आमच्याशी संवाद केलात तर तुमचा कारभार सुधारायला मदत होईल, हेही भाषणाच्या शेवटी सांगायला राहुल गांधी विसरले नाहीत. पण भारतीय जनता पक्षाच्या डोक्यात हे शिरेल तेव्हा ना. याचं कारण समोरचा विरोधक हा आपला राजकीय विरोधक नाही, तर तो आपला शत्रूच आहे आणि त्याला नेस्तनाबूत करणं हे आपलं काम आहे. कोणत्याही प्रकारे त्याचं चारित्र्यहनन करा, त्याला जखमी करा, त्याला ठार मारा, त्याचं लिंचिंग करा, कोणत्याही प्रकारे त्याला नामोहरम करणं हे आपलं काम आहे, असं भाजपच्या IT सेलपासून वरिष्ठ नेत्यापर्यंत म्हणजे मोदींपर्यंत सर्व मानतात. म्हणून लोकसभेच्या प्रचारामध्ये मोदींनी खोटं बोलण्याचा, अपप्रचार करायचा विक्रम केला आणि त्याचा फटका त्यांना जनतेने दिलेला आहे. आज इंडिया आघाडीचे 232 खासदार निवडून आले. हे काय फक्त बिगर हिंदूंची मतं मिळाल्यामुळे निवडून आलेले नाही आहेत. यांना हिंदूंनी भरपूर मतं दिलेली आहेत. भारतीय जनता पक्ष जे मानत होता की हिंदू मतांचे आम्ही ठेकेदार आहोत, मक्तेदारी आमच्याकडे हिंदू मतांची, हे आता उद्ध्वस्त झालेलं आहे समीकरण. इंडिया आघाडीला सर्व धर्मियांची मतं पडलेली आहेत, दलितांची पडली आहेत, बहुजनांची मत पडली आहेत, मुसलमानांची पडली आहेत, ख्रिश्चनांची मतं पडली आहेत, शिखांची पडली आहेत. आणि त्याचंच प्रतिबिंब राहुल गांधींनी आज जी प्रतिका दाखवली सगळ्या भाषणामध्ये त्याच्यामध्ये पडलेलं दिसत होतं. मित्र, राहुल गांधींनी चा आत्मविश्वास किती वाढला आहे बघा. त्यांनी थेट नरेंद्र मोदी आणि अमित शहांना संसदेमध्ये आव्हान दिलं की गुजरातमध्येही आम्ही तुम्हाला हरवू, पुढच्या वेळेला गुजरातमध्ये तुम्ही हरणार आहात असं राहुल गांधींनी सांगितलं. पुढच्या वेळेला काय होईल मला माहीत नाही, कदाचित गुजरातमध्ये जी निवडणूक होईल ती अटीतटीची होईल. गुजरातमध्ये भारतीय जनता पक्षाला हरवणं हे कठीण आहे, पण लक्षात घ्या, गुजरातमध्ये आजही काँग्रेसची 35 ते 40% मतं आहेत. गुजरातमधल्या काँग्रेस पक्षाला जर चांगलं नेतृत्व मिळालं, त्याला चांगला वेग मिळाला, चांगली दिशा मिळाली तर गुजरातमधलाच काँग्रेस पक्ष पुन्हा उभा राहू शकतो, हे राहुल गांधींनी हेरलेलं आहे. आणि हे हेरूनच आत्मविश्वास असल्यामुळे त्यांनी मोदी शहांना हे आव्हान दिलेलं आहे. हे बदललेले राहुल गांधी आहे, ही बदललेली काँग्रेस आहे. आणि विरोधी पक्ष म्हणून आपण जर जोरदार कामगिरी केली तर जनता आपल्यावर अधिक विश्वास ठेवेल आणि सत्तेकडे जाण्याचा आपला मार्ग सुकर होईल, हे समजलेले हे राहुल गांधी आहेत. मित्रो, राहुल गांधींच्या ह्या भाषणाचं तुम्ही एकदा पुन्हा एकदा पाहून परिशीलन करा, विश्लेषण करा. आणि राजकारणी कसा बदलतो म्हणजे राहुल गांधी 2004ला राजकारणात आले, 2004 ते 24 हा त्यांनी खडतर असा प्रवास केला. आज त्यांना जनतेचा विश्वास मिळालेला आहे. यापुढे राहुल गांधींचा चढता आलेख असणार आहे हे विसरू नका. राहुल गांधींवर पूर्वी मीही टीका केलेली आहे, पण भारत यात्रेपासून, भारत जोडो यात्रेपासून मी हे सांगतोय की हे बदललेले राहुल गांधी आहेत. यांच्यातला जोश वेगळा आहे, यांच्यातली चमक वेगळी आहे. तोच जोश, तीच चमक आज लोकसभेतल्या भाषणामध्ये मला दिसली.
देशाला एक समर्थ विरोधी पक्षनेता मिळाला याबद्दल मला आनंद झाला. दोन तीनदा राहुल गांधींनी हे सांगितलं, मी फक्त काँग्रेस पक्षाचं प्रतिनिधित्व करत नाही, मी इंडिया आघाडीतल्या सर्व पक्षांचं नेतृत्व करतो. तुम्ही आमच्या एका मुख्यमंत्र्याला जामीन दिलेला आहे, पण दुसरा मुख्यमंत्री म्हणजे अरविंद केजरीवाल अजून तुरुंगात आहे, हे सांगायलाही राहुल गांधी विसरले नाही. ईडी, सीबीआय यांच्या गैरवापराबद्दलही त्यांनी मोदी सरकारवर टीकास्त्र सोडलं. आपण एक समर्थ विरोधी पक्षनेते होऊ शकतो याची चुणूक राहुल गांधींनी या भाषणात दाखवलेली आहे. म्हणून त्यांच्या पुढच्या वाटचालीबद्दल मला उत्सुकता आहे, तुम्हालाही असेल अशी मला आशा आहे. मित्र, आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा, तुमच्या प्रतिक्रियासुद्धा कळवा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.